अहेरी पंचायत समिती अंतर्गत सोमवार 13 जानेवारीला आमदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा पार पडली. आमदार धर्मरावबाबा आत्राम यांनी अहेरी तालुक्यातील रस्ते, पुलिया, वीज, सिंचन, शिक्षण, आरोग्य, घरकुल यांचा आढावा घेऊन रेंगाळत असलेले प्रश्न तात्काळ मार्गी लावण्याचे निर्देश संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिले व यापुढे कामात दुर्लक्ष व हयगय खपवून घेतल्या जाणार नसल्याचे खडे बोल सुनावले. अहेरी शहरातील अतिक्रमण व रस्त्यांचा विषय चांगलाच गाजला असून मागील एका वर्षापासून मुख्य रस्त्यांचे डांबरीकरणाचे काम संथगतीने सुरू असल्याचे संबंधित कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्याचे नागरिकांनी मागणी केली. अहेरी शहरात अरुंद रस्त्यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे. तसेच अतिक्रमणाचा विषय मागील अनेक वर्षापासून ठप्प पडला आहे. त्यामुळे मुख्य मार्गावरील अतिक्रमण हटवून रस्त्याचे रुंदीकरण करण्यात यावे, अशी मागणीही आमसभेत लावून धरण्यात आली. त्यावर आमदार धर्मरावबाबा आत्राम यांनी सकारात्मक पाऊल उचलण्याचे संकेत दिले. त्यामुळे आमसभेत अतिक्रमणाचा विषय चांगलाच गाजला. पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यासाठी उपाययोजना करण्याचे निर्देश देऊन कृषी योजनेमार्फत शेतकऱ्यांना योग्य सोयी सवलत्या मिळावे व शासनाचे विविध नाविन्यपूर्ण योजनेपासून कुणीही वंचित राहू नये, याकडेही आमदार धर्मरावबाबा आत्राम यांनी भर देऊन विकासात्मक कामांना गती देण्याचे आवाहन केले. जिल्हा परिषदेच्या इमारती नगरपंचायतीकडे हस्तांतरित करा. अहेरी नगरपंचायत अस्तित्वात आल्यानंतर अहेरी नगरातील अंगणवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नगरपंचायतीकडे हस्तांतरित न झाल्यामुळे इमारतीची दुरुस्ती, देखभाल होत नाही आहे. अर्थात वालीच कुणी उरला नाही. शहरातील अनेक अंगणवाडी पूर्तता जीर्ण झाल्यामुळे भाड्याच्या खोलीत शाळा भरविल्या जात आहेत. तसेच जिल्हा परिषदेतील शाळेच्या इमारती जीर्ण असल्यामुळे तिथेही धोका निर्माण झाले असून तात्काळ जिल्हा परिषदेने नगरपंचायतीकडे अंगणवाडी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हस्तांतरित करण्याची तीव्र व एकमुखी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुरेंद्र अलोणे यांनी केली व आमसभेत मुद्दा लावून धरले. त्याचप्रमाणे शेती व कृषीविषयक लाभापासून शेतकरी वंचित असल्याचे नगरपंचायतीत स्वतंत्र कृषी खाता स्थापित करण्याकडेही सुरेंद्र अलोणे यांनी लक्ष वेधले.